Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शिक्रापूर येथील विद्याधाम प्रशालामध्ये योग दिन साजरा. शिक्रापूर, दिनांक 21 जून 2024 हा दिवस योग दिन म्हणून संपूर्ण जगामध्ये आज साजरा केला जातो. आज विद्याधाम प्रशाला शिक्रापूर येथे श्री अंकुश घारे व श्री सूर्यकांत वाघोले या योग प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी योग साधनेचा व प्राणायाम योग याचा लाभ घेतला. श्री अंकुश घारे आणि सूर्यकांत वाघोले यांचा सन्मान प्रशालेचे प्राचार्य श्री गद्रे सर, उपमुख्याध्यापक श्री गंगावणे सर, पर्यवेक्षक श्री मेरगड सर यांनी केला. त्याचप्रमाणे प्रशालेतील अध्यापक श्री बाड सराफ sir, Shri Divate sir, Shri Kurandale sir, Shri Kumbhar sir व श्री दडवी सर व श्री सुभाष तोडकर सर, सदस्य प्रोटान शिक्षक संघटना पुणे यांनीही सहभाग घेतला. श्री गणेश मांढरे सर यांनी सर्वांचे आभार मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी शिक्रापूर प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.